नमस्कार, मी रोहिदास ठोंबरे, रोहिदास क्लासेस संचालक. गेली कित्येक वर्षे या अभयारण्यात आपल्या क्लासची एक भटकंती मोहीम आपल्याला इथं आयोजित करायची होती आणि त्या माध्यमातून आज आपण इथं 5वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांना आपण इथं घेऊन आलेलो आहोत आणि आपल्याला दिसतंय त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आज आपल्याला आनंद पाहायला भेटतोय. आणि आज आहे चतुर्थी आणि या चतुर्थीचं औचित्य साधून आज आपली रोहिदास क्लासची ट्रिप इथे आम्ही आयोजित केली आहे. तर आपण बघू शकतो आपल्या या विद्यार्थ्यांना आता हे चालतात आता आणि दिसतंय आपल्याला की त्यांच्या चेहऱ्यावरती एक भटकंतीचा जो आनंद आता वाहतोय आणि ते चढतात आता ह्या मोहिमेमध्ये आणि ती मोहीम त्यांची नक्की यशस्वी होईल. आणि मग चला आपण याच वाटेने जाऊ आणि बघू आपण आपले विद्यार्थी कसे चालतात आता. चला मग आपण याच मार्गाने आपण आपल्या गणपती घाटाचा हा मार्ग आहे आणि अतिशय मजेशीर हा ट्रेक आहे आणि आपल्याला एक उत्तम असा आनंद देणारा ट्रेक आहे. तर आपण या ट्रेकच्या माध्यमातून कुठेतरी मनाला आपल्या एक मनशांती लाभावी म्हणून हा आपला ट्रेक आज आयोजित केला आहे. तर आपण बघतोय आज ह्या ट्रेकच्या माध्यमातून की अनेक असे विद्यार्थी मोठ्या जोमाने चढत आहेत आणि ही यात्रा ती नक्कीच संपन्न करणार आहेत, त्यात काही शंकाच नाहीये. तर चला मग या वाटेने.
दरीचा घेऊ का?
आणि आता आपण आलो आहोत गणपती मंदिराच्या पायथ्यापाशी. आपल्याला दिसतंय हेच ते पुरातन असं गणपती मंदिर आणि गणपती मंदिराचं सुरेख असं वातावरण आपल्याला आता इथं दिसतंय. आणि कुठेतरी मनामध्ये खंत होती की गेली कित्येक वर्षे क्लासेस घेतोय आणि क्लासमध्ये एक तरी ट्रिप आपली पिकनिक असावी या मंदिरामध्ये, आणि म्हणून आज या मंदिरापर्यंत आपण इथं आलेलो आहोत. आणि आज आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती खूप असा आनंद आपल्याला इथं पाहायला दिसतोय आणि त्यांचे चेहरे आपल्याला फुललेले दिसतात आणि बऱ्याचशा प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ, पण तत्पूर्वी आपण बाप्पाचं पहिलं दर्शन करून घेऊ. तर चला मग गणपती बाप्पा मोरया.
कुठे कुठे या झाडावर बघा.
चल पुढे.
काय
मंगल मूर्ती.
काय मऊ मऊ अजून काय चप्पल निकालो.
हेच ते गणपती मंदिर, अतिशय पुरातन काळातील हे मंदिर आपल्याला इथं दिसतंय आपल्याला. आणि इथे समोर आपल्या उपस्थित आहेत या मंदिरातले पुजारी बाबा. पुजारी बाबा गेली कित्येक वर्षे चांगला त्यांच्याशी परिचय आहे. आम्ही अनेक वेळा इथं येत असतो, पण एक क्लासची आपली ट्रिप गेली 16 वर्षे आपण क्लास घेत आहोत, पण रोहिदास क्लासेसची ट्रिप इथे आणण्यात यावी कुठेतरी मनामध्ये ती खंत होती आणि आज ती निश्चितच इथं संपूर्ण पूर्ण झालेली आहे. तर गणपती बाप्पाला वंदन करतो आणि त्याची सगळ्यांना त्याचा आशीर्वाद लाभो आणि इथे ही यात्रा आपली इथं संपन्न करतो. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.